माझे जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया. आवडे ज्या हरे अंतरापासून, ऐसियाचे मनी अर्थ माझे. तया लागे जीव होतो कासावीस, पाहतील वास नयन हे. सुफळ हा जन्म होईल तेथोनी, देता आलिंगन वैष्णवांचे. तुका म्हणे तोची सुदिन सोहळा, गाऊया गोपाळा धनीवरी. आवडे ज्या हरी अंतरापासून, ऐसियाचे मनी अर्थ माझे. विठ्ठला विठ्ठला. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. शुक्लं ब्रह्मविचारसार परमामाद्यं जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणीं भयदां जाड्यान्धकारापहा. हस्ते स्फटिकमालिका विदधती पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदां. समचरणसरोजं सान्द्रनीलाबुधाभं जगन्निहितपाणे मण्डनं मण्डनानां. तरुणतुलसीमाला कन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं श्रीविठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा करू प्रथम
नमन.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. कृपादाने कथेचा विस्तार.
तयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदु श्रीचरण श्री गुरुचे, ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज शरणा. अहो स्वामी तुकया देवा, तयाचा न करावा फेर.
यावरी न करावा
विठ्ठला विठ्ठला. माझिये जातीचे मज भेटो कोणी, आवडीचे धनी फेडावया. आवडे ज्या हरी अंतरापासून, ऐसियाचे मनी अर्थ माझे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा अंतःकरणातील इच्छा भगवान परमात्म्याच्या समोर प्रगट करणारा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. हो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये भगवान परमात्म्याच्या समोर उभं राहून एक आपल्या अंतःकरणातील आवडीची इच्छा प्रकट करतात. महाराज म्हणतात की हे देवा, तू ज्यांना अंतःकरणापासून आवडतोस अशा एखाद्या सद्ग्रस्ताची, साधूची मला भेट करून दे. आणि जर देवा नाही भेट करून दिली तर त्याच्यासाठी माझा जीव, तया लागी जीव होतो कासावीस. त्या साधकासाठी, त्या संतासाठी माझा जीव कासावीस होईल. जोपर्यंत मला तो साधक मिळत नाही तोपर्यंत माझे नयन म्हणजे माझे डोळे सारखं त्याची वाट बघतील. आणि एकदा का देवा मला माझ्या विचाराचा, माझ्या जातीचा साधू जर मला मिळाला तर मग माझा जन्म सुफळ होईल. सुफळ हा जन्म होईल तेथून. आणि त्या साधूची मी आलिंगन देऊन भेट घेईल. आणि हे सगळ्या गोष्टी जर माझ्या जीवनात देवा घडल्या ना, तर माझ्या जीवनामध्ये उच्च कोटीचा आनंद, माझ्या जीवनामध्ये मोठा सोहळा असेल. तुका म्हणे तोची सुदिन सोहळा. आणि त्या सोहळ्यामध्ये देवा आवडीनं तुझा गुणानुवाद गाईल, पण याच्यासाठी देवा माझ्या आवडीचा साधू मला मिळाला पाहिजे. विठाला विठाला. प्रतिवर्षाप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र सायखेडा दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरा करत आहात. याही वर्षी आपण हा सोहळा साजरा करत आहोत. या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये किती वर्ष आहे आपलं? वर्ष माहीत नसेल तुम्हाला. 36 कशा जास्त झाले? आता मला 42 चालू आहे. 5 वर्षांनी मला कळत होतं, तेव्हा मीच होता पारावर. नसेल झाला तर रौप्य महोत्सव करा, सुवर्ण महोत्सव. हो, माहिती नाही, पण बऱ्याच दिवसापासून हा कार्यक्रम चालू असतो. अतिशय उन्हाचे दिवस असताना सुद्धा तुम्ही हा कार्यक्रम करतात. खूप खूप तुम्हाला धन्यवाद द्यावेत. मध्ये 4-5 वर्ष मला वाटतं जास्त झाले माझ्या कीर्तनाला, 5-7 वर्ष झाले असतील. मध्ये आता येणं झालं नाही, पण हनुमंतराय वाटलं असेल बाबा आता तू येणार आहेस तर कर सेवा यावर्षी. सर्वांच्या स्वइच्छेने अनुमतीने या 7व्या दिवसाचं कीर्तन माझ्याकडे आलं. मी माझं परम भाग्य समजतो. आपल्या कार्यक्रमाची संख्या कमी कमी होत चाललेली आहे. थोडं सर्वांनी जर हातभार लावला, मी बोलणार आहे शेवटी बाबा, कारण एक काळ असा होता या कार्यक्रमाचा, इथे जागा पुरत नव्हती. टाळकरी याच्यापेक्षा डबल असायची, हरिपाठ तर 2-2 तास व्हायचा. आता ते दिवस राहिले नाहीत, पण तरी सुद्धा आपल्याला थोडा जोर लावून करायला काही हरकत नाही. असो, एक तास माझ्याकडे शिल्लक राहिलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या भागाचं वैभव, आणि मी जेव्हा जेव्हा इकडे येईल तेव्हा तेव्हा माझ्या कीर्तनासाठी आवर्जून उभे असतात, उपस्थित राहतात, ते माझे परम मित्र. आम्ही काही काळ सोबत सप्त्याला राहिलेलो आहे, आमचे उद्धव महाराज. अतिशय साधा स्वभाव, सगळ्यांना खेळीमेळीमध्ये, सगळ्यांना येईल असं वातावरणामध्ये निष्प्रभ सेवा करणारं ही व्यक्तिमत्व आहे. कुठेही शिकायला गेले नाही तरी सुद्धा माझा थोडा विक्को कमी राहू द्या मग. अतिशय गोड आवाज आहे, नैसर्गिकता आवाज आहे. आणि आवाज आता सध्या फॅड निघालाय उंच आवाजाचा, पण तुमचा नैसर्गिक आहे. उद्धव महाराज, तुम्हाला धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे काही मला वाटतं हे आता हे नाव माहीत नाहीत पण परिचित आहे मला, मंठेकर जोडी, वाघी, भांबळे महाराज, सर्वांचं नामोल्लेख जर केला तर कीर्तन माझं तेवढ्यातच जाईल. मला एकच तास उरला आहे. आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ आता बरेचसे पिकलेले, म्हणजे जे जाणते लोक होते आपले, ते आता राहिले नाहीत. तर माझं कीर्तन म्हणलं की आवर्जून आपल्या माळावरून हरिभाऊ तात्या यायचे, ते सुद्धा नाही राहिले. आमचे दादा जोडी तुम्हाला माहिती आहे, पण कधीही कुठेही कीर्तनाला गेलो तर या लोकांची, या दोघांची मला आठवण होते. त्यांना खूप स्वाभिमान होता माझा. असो विठाला विठाला. त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये एक नवीन तरुण एक पखवाज वादक आपल्या भागात तयार झालेला आहे. तसं आपल्या भागामध्ये वाजवणारे गाणारे भरपूर असतात, पण नवीन एक शिकून असं एक नाव आपल्या भागामध्ये आवर्जून घेतलं जातं, ते आमचा परमेश्वर. कारण हे तयार करण्यासाठी लय कष्ट घ्यावं लागतं मोहनराव, हे सोपं नाही. नैसर्गिकता गाणं सोपं आहे उद्धवराव सारखं, पण वाजवणं बोट त्याच्यातून आवाज काढायचा आहे, मेलेल्या चमड्याचं त्याच्यातून आवाज काढायचा आहे, ते सोपं नाही का? कारण मी गेले 35-36 वर्ष त्याची सेवा केलेली आहे, अजूनही करतो कधीमध्ये, पण आता जरा थोडं इकडं वळालो, प्रमोशन झालं थोडं माझं. अतिशय गोड हात आहे, त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा एकदा. आणि आपल्या भागामध्ये कसं असतं, जिथं पिकतं तिथं विकत नाही. आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे, स्वाभिमान राखला पाहिजे प्रत्येकाने. पण स्वाभिमान हा गहाण ठेवला सगळ्यांनी, स्वाभिमान कोणाचाच कोणाला राहिला नाही. अतिशय गोड वादवण आहे. त्याचप्रमाणे आमचे हार्मोनियम वादक आपल्याच गावातील प्रभू मोरे, कुठेही भजन कीर्तन असले की स्वतः गाडीवर टाकून पेटी घेऊन जाणारा व्यक्ती म्हणजे एकटाच एवढा आहे. नाहीतर झोप झाली का? सर्वांना धन्यवाद. आमचे पुढं सज्जन महाराज बी आहेत इथे, रामायणाचार्य, रामायण चालू आहे का? आणि ज्यांनी मला कार्यक्रमाला इकडे तिकडे घेऊन जायचे, दादा नाही येऊ, मला त्यांनी नाही येऊ दिलं तरी हे घेऊन जायचे मला, चल म्हणायचं मी आहे. आमचे स्वामी सुद्धा पुढे आहेत, गेले आता सगळे माणसं, आपल्याला हळूहळू जायचे. असो, माझ्याकडे 1 तास उरलेला. किती वाजेपर्यंत कीर्तन? आपलं टायमिंग किती ते किती होता? 10:30 होता ना? ठीक आहे. बरं, मला सांगा आता किती वाजेपर्यंत कीर्तन करायचे, म्हणजे मला सांगा, मला जसं जाऊन मी करतो आणि तुम्हाला जोपर्यंत ऐकावं वाटेल तोपर्यंत नाही का, कंटाळा आला की उठून जा. विठाला विठाला. आमच्या माता भगिनी सुद्धा बहुसंख्येने उपस्थित राहिल्या. आणि आता लग्न सराई चालू आहे, म्हणजे पळापळी सगळ्यांची धावपळ आहे, तरी तुम्ही एवढा त्याग करून 2 तास कीर्तनासाठी आला, सर्वांचे मनापासून अभिनंदन, धन्यवाद. विठाला विठाला. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज भगवान परमात्म्याच्या समोर उभं राहून आपल्या अंतःकरणातील एक आवड भगवान परमात्म्याच्या समोर उभं करतात. भगवान परमात्म्याला सांगतात की हे देवा, बऱ्याच दिवसापासून माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या मनामध्ये एक आवड आहे, ती तुला सांगू का नको, सांगू का नको, बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात आहे.
देव म्हणले, सांगा तुकाराम महाराज, पण माझी थोडीशी अडचण अशी आहे की ही आवड मला तुझ्यापुढे सांगता येत नाही, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये काय येईल आणि मनामध्ये काय असेल त्या सर्वच मनातलं बाहेर काढता येत नाही. त्यासाठी कोणीतरी आवडीचा माणूस पाहिजे, त्यासाठी कोणीतरी मित्र पाहिजे कधीतरी सांगण्यासाठी, आहे की नाही? म्हणून जीवनामध्ये मित्र माणसाला असला पाहिजे. त्याचं कारण सांगतो, तुम्हाला जेव्हा काही गोष्टी शेअर करायच्या असतील, सांगायच्या असतील, तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या विचाराचा माणूस पाहिजे, बरोबर आहे नाही? कारण जर तुम्ही एखादी तुमच्या आवडीची गोष्ट जर तुम्ही एखाद्या माणसाला सांगितली आणि ती सांगितल्यानंतर त्या गोष्टीचा त्यांनी विचारच नाही केला, तर ती तुम्ही सांगितलेली जी गोष्ट आहे ना ती व्यर्थ जाते, त्याचा तोलमोल राहत नाही. मग याच्यासाठी जर आपल्या जीवाचा जर मित्र असेल, पण त्याला तुम्ही सगळ्या गोष्टी त्याला सांगू शकता. तसं तुकाराम महाराज भगवान परमात्म्याला म्हणले, देवा मला तुला अंतःकरणातली एक गोष्ट सांगायची. तुकाराम महाराज जेव्हा सांगत होते, तुकाराम महाराज जेव्हा भगवान परमात्म्याच्या समोर उभे होते तेव्हा भगवान परमात्मा म्हणतात, तुकाराम महाराज तुम्ही लाजू नका, बिनधास्त सांगा मला. तुकाराम महाराज म्हणतात, काही नाही रे देवा, माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून असं वाटतं की मला माझ्या जातीचा कोणीतरी मिळाला पाहिजे. जातीचा म्हणल्याबरोबर देव भगवान परमात्मा म्हणजे काय तुकाराम महाराज, तुम्ही संत आहात, तुम्ही नुसता गाथा लिहिलाय पण कधी वाचला का नाही? असं कोण म्हणतं? देव म्हणतात तुकाराम महाराजांना. तुम्हीच सांगितलंय विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, याता येथे धर्म नाही विष्णुदासा, आणि आता जातीवाचक बोलताय तुम्ही. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुला जे म्हणायचे ना ते मी म्हणत नाही, तुला जी जात सांगायची ती मला जात सांगायची नाही, मला जे जात सांगायची आहे ही जात वेगळी आहे देवा. देव म्हणले तुकाराम महाराज ठीक आहे हो, पण तुमचे जातीचा कोण पाहिजे मला कसं कळेल? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, देवा ज्यांना तू अंतःकरणापासून आवडतोस ना तो माझ्या जातीचा आहे. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
माझ्या जातीचे माझा भेद कोणी माझिया जातीचे मज भेट कोणी.
माझी जातीचे मज भेटो कोणी, माझी जातीचे मज भेटो कोणी.
भेट कोणी माझिया जातीचे मज भेट कोणी.
माझी जातीचे मज भेटो कोणी, माझी जातीचे मज भेटो कोणी.
आवडे आवया आवडीची धनी आवया.
अंतरापासून आवडे कहाणी.